नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी विठोबाचे आजपासून 24 तास दर्शन सुरू झाले आहे. परंपरेप्रमाणे आषाढ महिना सुरू झाल्यावर आज विठोबाचा पलंग काढण्यात आला. यावेळी विठोबाचे नवरात्र बसते असे मानले जाते. यानंतर विठोबाचे सर्व राजोपचार बंद करून देव आपल्या लाडक्या भक्तांना 24 तास दर्शन देण्यासाठी उभा असणार आहे. आषाढीनंतरच्या 16 जुलै रोजी होणाऱ्या प्रक्षाळ पूजेनंतर 24 तास दर्शन सुरू असणार आहे.
कालपासून नवरात्राला आरंभ झालेला आहे. दशमीपर्यंत ही नवरात्र होणार आहे आणि आज श्री विठ्ठलाचा पलंग व माता रुक्मिणीचा पलंग काढण्यात आलेला आहे. पलंग काढणे आणि लोट देणे म्हणजे 24 तासाच्या दर्शनाची सुरुवात होणे व सर्व राजोपचार बंद होऊन देवाची फक्त मंदिरे समितीच्या वतीनं नित्यपूजा, महानैवेद्य व संध्याकाळी 9 वाजता गंधाक्षत असे तीनच उपचार चालू राहणार आहेत. काल 26 तारखेपासून टोकन दर्शन बंद केले गेलेले आहे. रोज अंदाजे 3600 लोक टोकनवर दर्शन घेत होते, पण हे घेत असताना सुद्धा ऑनलाईन आणि ऑफलाईन मध्ये दोघांनाही त्रास होणार नाही याची मंदिरे समितीनं फार जास्तीत जास्त काळजी घेतलेली होती. पण आज जर आपण पाहताल तर आज लक्ष्मण महाराजाच्या मंदिराच्या पुढेही म्हणजे जवळजवळ गोपाळपुरापर्यंत लाईन गेलेली आहे. त्यामुळे लाईनमध्ये थांबलेल्या भाविकाला कसल्याच प्रकारे त्रास होऊ नये यासाठी मंदिरे समितीने आज टोकन दर्शन कालपासून बंद केला. आता 6 तासात दर्शन होत आहे. मिनिटाला 35 ते 40 लोकांचं दर्शन होत आहे. मंदिर समिती आज याचा विचारच करत आहे की इतका काळ भाविक जो लाईनीत थांबतो त्यालाही दर्शन घेताना कसल्याच प्रकारे त्रास न होऊ देता श्री विठ्ठलाचे मुख आणि दर्शन त्याला आनंदात व्हावे. नाही, आपल्याला तर माहिती आहे की मंदिर समितीनं ठरावच केलेला आहे की VIP दर्शन हे पूर्णतः बंद केलेले आहे. आणि आपण जर बघताल तर आज जे काही VIP कॅडरला जर सोडलं तर आज मंदिर समितीचं पूर्ण VIP दर्शन बंद आहे.